तर काँग्रेसने Nagpur इथे होणाऱ्या अठ्ठावीस डिसेंबरच्या सभेला है तैयार हम रॅली असं नाव दिलं. कालच भाजपने आपले लोकसभेचे स्लोगन जाहीर केलं होतं. त्यानंतर Congress देखील स्थापना दिनाच्या सभेला है तैयार हम टॅगलाईन देऊन दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीला मैदानात उतरण्याची घोषणा केली आहे. या सभेला काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी उपस्थित राहणार आहेत. याबद्दल आणखी माहिती घेऊयात, आपले प्रतिनिधी तुषार कोहळे आता आपल्यासोबत आहेत. तुषार, या सभेच्या माध्यमातून Congress देखील लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकतंय का?
सौरभ, निश्चितच ज्या प्रकारे काँग्रेसने या रॅलीला हम तैयार है असं नाव दिलं, त्यावरनं असं स्पष्ट दिसून येतं की अठ्ठावीस डिसेंबरला जो काँग्रेसचा स्थापना दिवस आहे त्या दिवशी Nagpur ला त्यांनी जी मोठी सभा ठेवली, रॅली ठेवली, त्या माध्यमातून ते आपल्या लोकसभा निवडणुकीची सुरुवात करत आहे. आणि या सभेला काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे असेल, सोनिया गांधी असेल, राहुल गांधी असेल आणि देशभरातले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते येत आहे. त्यामुळे या सभेच्या माध्यमातून काँग्रेसने आपली लोकसभेची जी प्रचाराची रणशिंग आहे ते पुकारलं असं म्हणता येईल. आणि ज्या प्रकारे कालच आपण बघितलं की भाजपचं देखील स्लोगन आलेलं आहे, त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना चेहरा करून जे स्लोगन तयार करण्यात आलेलं आहे, त्या पार्श्वभूमीवर लगेच काँग्रेसचं दुसऱ्याच दिवशी आपल्याला नवीन स्लोगन पाहायला मिळत आहे की आम्ही तयार आहे या संपूर्ण गोष्टीसाठी. त्यामुळे अठ्ठावीस डिसेंबरची जी सभा आहे ती अत्यंत लक्षणीय राहणार आहे, कारण की संपूर्ण देशभरातनं काँग्रेसचे कार्यकर्ते असेल, पदाधिकारी असेल हे या सभेसाठी येत आहे. त्यामुळे या सभेच्या माध्यमातून Congress आपल्या प्रचाराचा नारळ फोडेल असं देखील बोललं जात आहे. सौरभ.
ठीक आहे तुषार, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.